पुढे महत्त्वाची बातमी बातमी येते शिवसेना आमदार अपात्रता सुनावणी संदर्भातली. बहुमताच्या आधारावर पक्ष आमचाच आहे हा दावा शिंदे गटाला करता येणार नाहीये. शेड्यूल दहा नुसार शिंदे गटाला बचाव करता येणार नाही असा युक्तिवाद ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी केलाय. तर दोन हजार तीन साली संसदेनं दहाव्या परिशिष्टात केलेल्या सुधारणेमुळे बहुमताचा दावा करत शिंदे गटाला बचाव करता येणार नसल्याचं कामत यांनी म्हटलंय. तर या संदर्भात Shambhuraj Desai यांच्याबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
आमदार अपात्रता सुनावणी सुरू आहे. आत्ता सुरुवात झालेली आहे युक्तिवादाला. दोन्ही बाजूचा युक्तिवाद सुरू झालेला आहे. ठाकरे गटाचे देवदत्त कामत यांनी दावा केलेला आहे की भरत गोगावले जी यांची नियुक्ती जी आहे प्रतोदपदी ही अवैध आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा यावर ठपका नाही किंवा राजकीय पक्षाचा हात नाही असल्या म्हटलं ते म्हटलं.
नाही, प-, प-, मुख्य पक्ष प्रतोद हा या ठिकाणी आमदारांच्यातनंच निवडला जातो. आता कसं आहे, जेव्हा एका बाजूला माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांच्या समोर सुनावणी सुरू आहे, अशा वेळी बाहेर वेगळं मत प्रकट किंवा मत प्रदर्शित करणं योग्य नाही. परंतु ज्या बाबी माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संघटनेमध्ये केलेल्या आहेत, विधिमंडळ पक्षामध्ये केलेल्या आहेत, त्या सगळा कायदा नियम असणाऱ्या तरतुदी ह्या सगळ्या तपासूनच केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणानं आमची जी भूमिका आहे ती कायद्याला धरून आहे. त्यामुळे या सगळ्या सुनावणीमध्ये ही सुद्धा बाजू माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय समजावून घेतील आणि नक्कीच या बाबतीत जी आम्ही आमची बाजू मांडलेली आहे ती योग्यच आहे, आम्हाला न्याय मिळेल.
राजकीय पक्ष शिवसेनामध्ये लोकशाही नव्हती. कुठल्याही प्रकारे ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका घेतल्या गेल्या नाहीत. परंतु याच निवडणुका न घेता देखील एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदी निवड झाली, त्याचा त्या पदाचा उपभोग घेतला आणि आता मात्र म्हणतायत की त्या निवडणुका झाल्या नाहीत. हे कुठंतरी विरोधाभास असल्याचं त्यांचं मत आहे.
माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची मुख्य नेतेपदी झालेली निवड सुद्धा कायद्यानं पक्षाचे जे नियम आहेत त्या नियमाला धरूनच झालेली आहे. त्याचे सर्व प्रोसिडिंग्स, त्याचे सर्व ठराव, त्याची सर्व कागदपत्र ही पुराव्यासह माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांसमोर आम्ही सादर केलेली आहे. त्यामुळे माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय तर त्याच्यावरती निर्णय घेतील.
धन्यवाद. प्रकाश चव्हाण सर, कृष्णात पाटील, झी मीडिया, नागपूर.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.